नमस्कार, मी सुनीता बुरकुल, Cooking with sunita Burkul मध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण कच्ची दाबेली कशी बनवायची ते बघणार आहोत. पहिले आपण त्याचा मसाला, मग त्याचे शेंगदाणे कसे बनवतात ते, आणि मग त्याच्या दोन चटण्या आपण करणार आहोत. एक लाल तिखट आणि गोड आंबट अशी करणार आहोत. चला मग पहिले आपण त्याचा मसाला कसा तयार करायचा ते बघणार आहोत. इथे मी धन घेतले, जिरं, बडीशोप, स्टार फूल, मोठी इलायची, तेजपत्ता, दालचिनी, लवंग, मिरी. आपल्याला हे सर्व भाजून घ्यायचंय. जास्त नाही भाजायचंय, थोडं भाजून घ्यायचं असं. हे बघा, आपला मसाला भाजून झालेला आहे. तर आपण काढून घेऊ एका डिशमध्ये. तर हे मिक्सरला बारीक करून घेऊ आपण. याच्यामध्ये आज आपल्याला आमचूर पावडर घालायची आहे. मी ते अर्धा चमचा आमचूर पावडर घातली आहे. काळं मीठ घालायचं, लाल तिखट आणि थोडी साखर आणि थोडं मीठ टाकायचं आहे. हे पुन्हा आपल्याला मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, आपला मसाला रेडी झालेला आहे. एका बाउलमध्ये काढून घेऊ आपण. हा मसाला तुम्ही चार पाच ते सहा महिने स्टोअर करू शकता, खराब होत नाही हा मसाला. तुम्हाला जेव्हा बी दाबेली बनवायची आहे त्यावेळेस हा ब घेऊ शकतात. याच्यात आपल्याला साखर टाकायची, लाल मिरची टाकायची आणि तेल टाकायचे.
हे बघा, आपला मसाला रेडी आहे. आता आपण मिठीची चटणी कशी करायची ते बघू. हे बघा, मी चिंच ही तीन ते चार तास भिजत घातलेली आहे, मस्त अशी भिजलेली. आता ही आपण त्याचा पल्प काढून घेऊ. हे बघा, आपला असा पल्प मस्त निघालेला आहे. आता याच्यामध्ये आपण लाल तिखट टाकू, गूळ टाकायचा, काळं मीठ टाकायचं थोडंसं. आता हे आपण चांगलं उकळू देऊ. मी याच्या पहिले पण आपण टेस्ट केली आहे, त्याच्यामध्ये गोड चटणी दाखवलेली आहे मी त्याच्यामध्ये पण रगडा पेटीसच्या रेसिपीमध्ये, तुम्ही तेही बघू शकता. इथे मी लाल काश्मीरी मिरची घेतलेली आहे, तुम्ही बघू शकता. मी या भिजत घातल्या होत्या आणि त्याच्या आतमधल्या बिया पूर्ण काढून घेतल्या आहे. आता त्याच्यामध्ये आपण सात ते आठ लसूणच्या पाकळ्या टाकायच्या आहे आणि काळं मीठ टाकायचं आहे. थोडंसं पाणी टाकून हे पेस्ट तयार करून घ्यायची आपल्याला याची. हे बघा, आपली लाल तिखट पण तयार आहे, चटणी आपली. हे बघा, आपली मिठी चटणी तयार आहे. ती जास्त आहे ना घट्ट नाही करायची, थोडी पातळच ठेवायची ही. आता आपण शेंगदाणे तयार करून घेऊ. शेंगदाण्यासाठी मी एक चमचा तेल टाकलं आहे. शेंगदाणे भाजून घेतले मी, ते असे दोन का दोन भाग करून घेतले. ते टाकू, लाल तिखट, जिरा पावडर. आपण हा जो तयार करून घेतला आहे दाबेली मसाला हा टाकायचा, थोडीशी हळद टाकायची, थोडंसं हिंग टाकायचं.
चवीनुसार मीठ टाकायचं थोडंसं. झालं, आता हे आपण काढून घेऊ. इथे मी तेल टाकलं आहे, जिरं टाकायचं, जिरं फुलू द्यायचं थोडंसं, हिंग टाकायचं मग. आणि हा जो आपण दाबेलीचा मसाला करून घेतलाय हा टाकायचा. आणि बटाटे टाकायचे. बटाटे टाकायचे. इथे मी तीन ते चार मोठे बटाटे घेतले. तुम्हाला जर वाटत असेल हे खूपच ड्राय आहे म्हणजे कोरडं आहे तर तुम्ही याच्यात थोडं पाणी पण टाकू शकता. थोडं मीठ टाकायचं आणि आता आपण एका डिशमध्ये काढून घेऊ. त्याला खोबऱ्याचा किस टाकायचा आहे, ताजं खोबरं आहे. डाळिंब टाकायचे, डाळिंबाचे दाणे. हे बघा, असं मधून कापायचे ते. दाबेलीचे पाव हे वेगळे भेटतात, आपले नेहमीच्या पावापेक्षा वेगळे असतात. सो मध्ये कापून घ्यायचं, अशी चटणी टाकायची, रेड चटणी असं आलं पाहिजे पुढे हे सगळं असं. आणि मग आपण असं त्याला मग शेव लावून घ्यायची आणि तळे तापायला बटर टाकायचं आणि हा पाव एक ना आपल्याला चांगला असा भाजून घ्यायचा आहे दोघी साईडने. हे बघा, आपली दाबेली रेडी आहे, एकदम छान झालेली आहे. साधी सोपी रेसिपी आहे आणि फटाफट होणारी आहे. माझ्या अशाच नवनवीन आणि झटपटीत चटपटीत रेसिपींसाठी Cooking with sunita Burkulला लाईक केलेलं नसेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत या फॅमिलींसोबत आणि सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका. आपण अशाच पुढच्या रेसिपीसाठी लवकर भेटू, तोपर्यंत नमस्कार.